Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
कारण आमची उत्सुकता जी आहे ती खूप चांगलं झालं.
चांगलं आहे ना. ज्यावेळेस सगळ्या याद्या जाहीर होतील ते म्हणजे कॅन्डिडेट त्याचे माझंही नाव जाहीर होईल ना.
नाही, पण तुमचे सांगून द्या ना.
नाही नाही,
कोणाची?
बरं, तुम्ही अकोला लढणार आहे की नाही?
सोलापूर आहे ना, जाहीर केले, तुम्ही लोक विश्वास ठेवायला तयार नाही, त्याला काय करू?
म्हणजे सोलापुरातून लढणार आहे तुम्ही?
हा, थांबे, लक्ष्मण मानेनी जाहीरच केली त्याच्यामुळे
सोलापूरातून लढणार आहे तुम्ही?
नाही, पण तुमचा
आता अधिकृतरित्याने काय अजून आहे, त्यांनी जाहीरच केली आहे की मी सोलापूरमधनं लढणार आहे म्हणून.
तुमचा दुजोरा पाहिजे आम्हाला,
हा,
तुमचा
तुमचा दुजोरा पाहिजे.
ये यादी आली की त्याच्यामध्ये ये
नाही, पण सोलापूरतून लढणार आहे मग तुम्ही बाळासाहेब?
जाहीर म्हटलं ना, माझं नाव जे मी जाहीर म्हटल्यानंतर आता सगळी बोलणी माने आणि अण्णाराव करतात आहेत.
सांगा ना आता, मानेंनी म्हटलंय म्हणजे
नाही, मग मानेंच्या नाही
हा, त्या
म्हणजे त्यांनी ठरवलं तुम्हाला मान्य आहे थोडक्यात.
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
हा,
मानेंच्या वक्तव्याला अधिकृत समजावं का?
आता ते दोघं मेन आहेत ना, मी कुठे नाही म्हणतोय.
मानेंचा आदेश तुम्हाला मानावा लागेल असं म्हणणं आहे.
मानावं लागेल.
पार्टीचा आदेश मानावा लागेल
म्हणजे सोलापूरहून लढणार हे पक्क?
अकोला सोडणार, अकोला सोडणार.
अजून मी असं म्हटलेलं नाही.
दोन्ही ठिकाणी लढणार तुम्ही?
कोण ते एकाच ठिकाणाहून
नाही, तुम्ही मागे म्हटलं तर तिन्ही ठिकाणी लढू शकतो मी.
नाही नाही, इलेक्शन कमिशननी दोनच आता मर्यादा केलेली आहेत.
हा, हो, तर तुम्ही म्हटलं होतं इलेक्शन कमिशनने जर दिलं तर मी तिन्ही ठिकाणी,
हा, ते तिसरी त्यांनी दिली, म्हणजे इलेक्शन कमिशननी 3 मतदारसंघात लढण्याची परमिशन दिली तर आम्ही तिन्ही ह्याच्यामध्ये लढतो ना.
पण हे दोन पक्के आहेत.
पण कायद्याने अजून नाही आहे. कायद्याने तुम्ही पाहिजे तेवढ्या मतदारसंघात हे करू शकता. इलेक्शन कमिशननी फक्त 2 ऑर्डर काढलेली आहे, त्याच्या ऑर्डरला तशी काही महत्त्व नाही.
बरं, हे दोन पक्के आहेत.
मी सांगतो उद्या सांगतोय ना
सोलापूर तरी पक्का आहे सध्या. सोलापूर पक्का आहे ना बाळासाहेब मग?
मी, आत्ता तरी पक्का आहे, उद्या काय होईल माहीत नाही.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.